व्यासपीठावरील सर्व बांधव आणि जमलेल्या माझ्या बांधवानो भगिनी आणि मातानो पवनदा खरंच मी आश्चर्यचकित झालेलो आहे आणि अभिमान हा शब्द कमी पडेल त्याहीपेक्षा मोठं कर्तृत्व तुम्ही आज दाखवून दिलेलं आहात मला गेली किती तीस चाळीस वर्ष केव्हापासून बवनारा आमच्या ठाकरे कुटुंबियांसोबत आणि शिवसेनेत काम करतायत आता मला आठवत सुद्धा नाही पण ती सगळी वर्ष आठवत आहेत बोलता बोलता तुम्ही जे बोललात की बाळासाहेबांनी सांगितलं की अरे मारा मारे करणार तू तू शाळा काय काढणार पण मला खात्री आहे की शाळा काढली तरी पहिलं खान तुम्ही विसरलेलं नाही आणि आपली ही अशीच आहे कारण शिवसेनेच्या जन्मस्कूळामध्ये न्याय हक्काच्या लढाईसाठी झाला जर न्याय मागून मिळत नसेल तर तो लढून मिळवावाच लागतो आणि तो कसा मिळवायचा हे शिवसैनिकाला माहिती पण प्रश्न मग काय येतो की असा लढून न्याय मिळवताना मग पोलीस केसेस होतात त्याच्यामुळे तुम्ही जसं शिक्षकांना शिक्षणाची सोय केलेली आहे काही जणांना मोफत देताय तुम्ही द्याल फी तशीच मला वाटतं शिवसैनिकांची तुम्ही तु, एक दुसरी सोय केली ती म्हणजे तुम्ही लॉ कॉलेज काढलं आता वकिलांची आपल्याकडे कमी नसेल पाचशे वकील तर झालेलेच आहेत आणखी पुढचे इकडे बसलेले आहेत दरवर्षी तुम्ही असे शेकड्याणू वकील हे नुसते शिवसेनेला नाहीत ना नुसते महाराष्ट्राला नाही तर देशाला देणार आहात आणि कॉलेज काढलं म्हणजे काम संपलं असं नाही मी मगाशी सहज एक एक ऑफिस पाहिजे तुमचं लायब्ररी पाहिजे आणि त्या लायब्ररीमध्ये जी काही वाक्य लिहिलेली आहेत त्या वाक्यांचं सुद्धा नुसते पुस्तक केलं तरी मला असं वाटतं सगळा कायदा त्याच्यामध्ये आला पण इथे हे सगळे विद्यार्थी आहेत विद्यार्थिनी मोठ्या प्रमाणावरती आहेत त्या तुम्हाला सगळ्यांना सांगतो की आता सध्या जे काही देशामध्ये चाललेलं आहे कायद्याचं राज्य चाललंय काय कळत नाहीये आणि न्यायदानाला जो विलंब होतोय आपल्याला एक गोष्ट बरी वाटते की प्रत्येक वेळेला कोण ना कोणतरी मोठा निवृत्त न्यायाधीश असतील कशाला परवाकडे आताचे चीफ जस्टिस तुला बोलले की न्यायदान हे वेळेवर झालं पाहिजे आणि ते वेळेवर व्हायला पाहिजे म्हणजे कसं व्हायला पाहिजे मला वाटतं दसरा मेळाव्यात मी विनोद सांगितला होता की एका न्यायमूर्तींसमोर केस येते न्यायमूर्ती सध्या त्या दिवशी त्यांचा मूळ तेवढा काय बरा नसतो ते विचारतात त्याला की कोणती केस आहे तो विनयभंगाची केस आहे तो आंकिन आना आरोपी ला आना। तर विनयभंगाची केस म्हणते तर आधीच आणखीन पारा चढला आणा आरोपीला समोर आणा आणि समोर आणल्यानंतर बघतात काय आरोपीच्या पिंजऱ्या एक आजोबा काठी टेकत टेकत हळूहळू आले आणि न्यायमूर्तींनी विचारला आरोपी किंवा केले हेच आरोपी आहेत जे भडकले न्यायमूर्ती त्यांनी सांगले का तुम्हाला लाज नाही वाटत आजोबांच्या वयाचे झालं तुम्ही आणि नातीच्या वयाच्या मुलीची तुम्ही पिंगलचा वाटेवाडी करता शरम नाही वाटत तुम्हाला वय तुमचं वय काय त्यांचं तु वय काय मग त्या आजोबाने हळूहळू मान वर वार करत न्यायमूर्तीने सांगितलं की जेव्हा हा गुन्हा घडला ना तेव्हा मी सुद्धा त्याच वयाचा होतो मी सुद्धा कॉलेजमध्ये होतो मी सुद्धा वीसच वर्षाचा होतो आता जीची मी टिंगल केली होती तिसरं आजी झाली तिसरं कुठे गेली माहिती नाही पण तारीख पे तारीख तारीख पे तारीख करत एवढ्या तारखा झाल्या की आजो मी आजोबा झालो होती आजी झाली पण अजून निकालच लागत नाहीये उपयोग काय असे न्यायदानाचा आता सुद्धा आपण बघतोय आपला एक खटला तिकडे चालू आहे सुप्रीम कोर्टामध्ये काल परवाकडे तारीख होती आता पुन्हा दोन तीन दिवसाची तारीख पडलेली त्याच्यानंतर पुन्हा काय पडेल सांगता येत नाही पण तुमचं एक जे कर्तव्य आहे ते म्हणजे आपल्या देशातलं संविधान आणि लोकशाहीची रक्षा करणं त्याचं रक्षण करणं हे तुमचं काम आहे आम्ही ठीक आपण तर काही वेळेला का न्याय हकासाठी कायदा मोडतो पण कायदा का मोडावा लागला जर कायदा न्याय देत नसेल तर मी काय केलं पाहिजे ह्या सगळ्या गोष्टी फार मोठ्या आहेत मी एवढा काही मोठा कायरी तज्ञ नाही आहे पण जे काय अनुभव दादा तुमच्यासारख्या सगळ्या लढवूया शिवसैनिकांच्या अनुभवातून मी जे काही शिकलो आहे ते हेच आहे की आणि गुन्हा काय न्याय मिळत नाही म्हणून मी आंदोलन केलं आता कायरी सुद्धा काही एवढे जुने आहेत की ते इंग्रजांच्या जमान्यातले आहेत आता त्याच्यामध्ये सुद्धा हळूहळू हळूहळू बदल होत जाईल असं तो फार एक मोठा आणि गहन विषय आहे त्याच्यात जास्त काही मी खोलत जाऊ इच्छित नाही पण दादा मला खरंच तुमचा अभिमान वाटतो आणि नक्कीच मा आणि बाळासाहेबांना सुद्धा आज आनंद झाला असेल की आपला बवन पाटील मी तर म्हणे आता प्राचार्य झाले प्राचार्य बबन दादा नुसतं दादा नाही बवनदादा दादा तर कसं वाटतं आता भवन सर प्राचार्य आणि तुम्ही ज्या जिद्दीने आणि निष्ठेने म्हणजे खरं या काळात सुद्धा आम्हा ठाकरे कुटुंबियांसोबत दादा तुम्ही आणि तुमचं सगळं कुटुंब त्याच जिद्दीने त्याच निष्ठ्याने त्या प्रेमाने राहिलेला आहात याचाच अर्थ तुमची कामावरची श्रद्धा किती आहे ते कळतं तुम्हाला उदंड आयुष्य मिळव आणि तुमची सगळी स्वप्न साकार होत अशीच आज मी प्रार्थना करतो तुम्हाला शुभेच्छा देतो जय हिंद जय महाराष्ट्र